नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये हा अक्षय आता खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की या रेवा आणि शशकांतने खूप मोठा प्लॅन केलेला असतो आणि त्यानुसारच इन्शुरन्सच्या पेपरमध्ये प्रॉपर्टीचे पेपर टाकून दिशाभूल करून रमाच्या आईची सही घेतलेली असते आणि आता सगळी बिल्डरची लोकं चाळ खाली करण्यासाठी आलेले असतात. ते बोलतात की आज चाळ खाली करण्याची शेवटची तारीख होती. तेव्हा रमाची आई बोलते की आम्ही कसल्याही प्रकारची सही केली नाही, आम्ही संमती दिलेलीच नाही आहे, तुम्ही काय बोलताय. यानंतर मग थोड्या वेळाने चाळीतली सगळी लोकं रमाच्या आईच्या घरी येतात आणि त्यांना सांगतात की आम्ही फक्त अक्षयमुळे या सगळ्या कागदपत्रावर सही करून चाळ खाली करण्यासाठी संमती दिली होती. आमच्या घरांच्या बदल्यात खूप ऑफर दिलेल्या होत्या, परंतु तसं काहीच घडताना दिसत नाही आणि या सगळ्यांना फक्त अक्षय जबाबदार आहे. हे सगळं कळल्यानंतर रमाच्या आईला खूप मोठा धक्काच बसतो. हे सगळं रमाला कळल्यानंतर तिला खूप मोठा मानसिक धक्का बसणार आहे आणि हे सगळं अक्षयने केलं आहे हे ऐकून तर तिला जास्तच मोठा धक्का बसणार आहे. परंतु अक्षयला जेव्हा हे सगळं कळेल तेव्हा त्यालाही धक्का बसणार आहे, कारण त्याने या सगळ्या गोष्टी केलेल्या नसतात. या सगळ्या प्रोजेक्टमध्ये फक्त आणि फक्त अक्षयचं नाव पुढे येणार असल्याने आता या गोष्टीमुळे रमा आणि अक्षयमध्ये दुरावा येतो का हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल. पण यावेळेस रेवा आणि शशिकांतने या अक्षयला खूप मोठ्या संकटामध्ये अडकवलेलं आहे.